जय महाराष्ट्र. मी अदिती आशिष सोनार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हाध्यक्ष रायगड. yashashree shinde हिच्याबद्दल आपण दोन दिवसापासून ऐकतोय. तो मुसलमान मुलगा फरार होता, पोलिसांनी त्याला त्याच्या गावावरनं पकडलं. पण मला हे कळत नाहीये, त्याला पकडून सुद्धा तुम्ही त्याला कशासाठी पाठीशी घालताय? मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे तुम्हाला स्पष्ट सांगते आहे, दोन दिवसात त्याचा जो काही निकाल लावायचा आहे तो लावा, नाही तर त्याला महिलांच्या हवाले करा. जी अवस्था त्यांनी यशस्वीशी केली तीच अवस्था आम्ही त्याची करू. मग तुम्ही बोलू नका की आम्ही कायदा आणि सुव्यवस्था हातात घेतो, कारण तुम्हाला हे सरळ माहिती असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कुठलेही पदाधिकारी कुठल्याही प्रकारे कुठल्याही जुलूम किंवा दडपशाहीला घाबरत नाही. आम्ही जे करतो ते आम्ही आम्ही जे बोलतो ते करूनच दाखवतो. तुम्हाला दिलेला वेळ ज्याची तुम्ही योग्य तो उपयोग करत नाही आहात आणि त्याला पाठीशी घालताय. मुळात तिकडचे आमदार हे झोपलेत का? मागच्या पंधरा दिवसामध्ये ही तिसरी घटना आहे जे महिलांवरती अत्याचार होत आहेत. मग सत्ताधारी पक्षातले नेते येणार आणि मोठी मोठी भाषणं करणार आणि मग आमची तोंड बंद करणार, आणि आमची तोंड बंद करण्या इतके आम्ही मूर्ख नाहीये. मी मागच्या वेळेस देखील आपल्याला सांगितलं होतं की महिलांचा कुठल्याही प्रकारचा अत्याचार किंवा अन्याय झाला, इतरांशी मला घेणं देणं नाही, पण पक्ष.